घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 17 नोव्हेंबरच्या भागामध्ये फायनली जानकी आणि ऋषिकेश यांची आता लव्ह स्टोरी सुरू झाले. आणि आता इकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मकरंदला हे समजलेलं आहे. त्यानंतर काय घडलंय पाहूया. इकडे जानकीच्या ऑफिसमध्ये काम करते मकरंदच्या, तिथे आता आलेला आहे तो म्हणजे ऋषिकेश. ऋषिकेशला पाहून जानकी चिडते आणि तुझं इकडे काय काम असं विचारल्यावरती ऋषिकेश म्हणतो साहेबांना भेटायचंय, बॉसना. ती सांगते अपॉइंटमेंट घेतले का? यावरती ऋषिकेश म्हणतो मला एका प्रोजेक्टच्या संदर्भात बोलायचं आहे. आणि त्यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते हो पण तुम्ही त्यांची अपॉइंटमेंट घेतलेली आहे का असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे तो सांगायला लागतो हे बघ तुझ्या बॉसना फोन कर, आमचा एक इव्हेंट मॅनेज करायचा आहे आणि तो इव्हेंट मॅनेज करण्यासाठी त्यांची आता मदत हवी. जानकी सांगते तुला काय विचारते मी, तू त्यांची अपॉइंटमेंट घेतलेली आहेस का? यावरती ऋषिकेश म्हणतो तुझ्या बॉसला फोन कर आणि बॉसला फोन करून आता इकडे विचार काय ते असं म्हटल्यावरती मग आता लगेचच जानकी सांगायला लागते की ठीक आहे. आणि जानकी बॉसला कॉल करते. ज्या वेळेला जानकी कॉल करते आणि ती सांगते की ऋषिकेश रणदिवे आलेले आहेत आणि ऋषिकेश रणदिवे यांनी आता तुमची अपॉइंटमेंट घेतली, त्यांचा काहीतरी इव्हेंट आहे. यावरती मकरंद म्हणतो एक काम कर, तू त्या ठिकाणी जा आणि त्या ठिकाणी जाऊन आता तू लगेचच तो इव्हेंट काय आहे किंवा ते लोकेशन काय आहे हे सगळं पाहून घे. हे सगळं पाहिल्यावरती मग कदाचित तुला आता कळेल ते नक्की काय आहे असं म्हटल्यावरती मग आता जानकी सांगते ठीक आहे. फोन ठेवल्यावरती जानकी म्हणते लोकेशन कुठे आहे ते दाखव मला. त्यावरती ऋषिकेश तिकडून निघून गेलेला आहे. जानकी त्याच्या आता मागावरती आलेली आहे. जानकी ज्या वेळेला मागावरती येते आणि अय लोकेशन कुठे आहे तुझं असं त्याला विचारल्यावरती तो सांगतो की गावाच्या बाहेर एक ना मैदान आहे, त्या मैदानावरती लोकेशन आहे असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे जानकी सांगायला लागते मैदानाच्या बाहेर, अरे ह्या गावाच्या बाहेर अनेक मैदानं असतील, मग त्या प्रत्येक मैदानाच्या बाहेर काय शोधत बसू काय मी? यावरती ऋषिकेश म्हणतो चल बाईकवरती मी सोडतो तुला. यावरती मग आता जानकी सांगते बाईकवरती आणि तुझ्या आणि मी. त्यावरती तो म्हणतो मग ठीक आहे, तू ना तू जा रिक्षेने ये असं म्हणत तो आता जानकीला रिक्षेने येण्यासाठी सांगतो. जानकी म्हणते ठीक आहे. जानकी आता इकडे रिक्षावाल्याला थांबवते. ऋषिकेश त्या लोकेशनवरती निघून गेलेला आहे. जानकी सांगते की ह्या गावाच्या बाहेर मोठं मैदान आहे दादा, तिकडे तुम्ही घेऊन जाल का? यावरती तो माणूस म्हणतो हो चला ताई बसा. तो रिक्षावाला थोडासा डॅम्बिट्स असतो. त्यावरती जानकी विचार करत असते की मैदानाच्या बाहेर म्हणजे गावाच्या बाहेर कुठे मैदान आहे, हे कुठे घेऊन चाललेत. बराच वेळ रिक्षा चालते, रात्र व्हायला येते तरी रिक्षा चालूच असते. इकडे आता इकडे सांगत असते सुमित्रा तुम्ही मुलांसोबत खूपच रूढ वागताय, आजकालच्या मुलांना हे असं वागल्यावर त्यांच्या मनावरती किती परिणाम होतो तुम्हाला कळतंय का? यावरती नानासाहेब चिडतात आणि तुमच्या मुलांना तुम्हीच बिघडवून ठेवलेलं आहेत, काय ते ड्युटी पोरं आणि काय करतायत मला खरंच काही कळत नाही असं म्हणतात. आता इकडे रात्र झाले तरी सुद्धा अजूनही मैदान आलं नाही म्हटल्यावरती जानकी चिडते आणि ओ दादा कुठे घेऊन चाललात तुम्ही मला, काय कळत नाहीये मला तुमचं काय चाललंय, थांबवा तुम्ही रिक्षा पहिले, हे लोकेशन हे नाहीये. जानकी रिक्षा थांबवायला सांगते पण तो रिक्षावाला तिच्यासोबत आता इकडे मस्ती करायला लागतो, आगाऊगिरी करायला लागतो. नेमकी जानकी उतरते तर बाईकवरती ऋषिकेश असतो आणि ती त्याला सांगायला लागते, अहो मला वाचवा ना, हा बघा हा रिक्षेवाला माझ्यासोबत काय करतोय, म्हणजे तुम्ही त्या लोकेशनवरती सांगितलंच त्या लोकेशनवरती मी यायला निघाले होते, पण हा रिक्षेवाला माझ्यासोबत जबरदस्ती करतोय. यावरती तो म्हणतो, आज मी तुझी मदत करेन, उद्या कोण येईल तुझी मदत करायला, तुझी मदत तुलाच करायला पाहिजे, त्यामुळे उचल ती चप्पल आणि मार त्याला, कारण आज मी तुझ्या सोबतीला असलो तरी उद्या मात्र मी तुझ्या काही सोबतीला असणार नाहीये. यावरती रिक्षावाला म्हणतो, ओ मॅडम चला. यावरती जानकी म्हणते, असं काय करतोयस, मी ते एकटी आहे, तू वाचव मला. यावरती मग आता इकडे सांगायला लागतो ऋषिकेश, तू एकटी, तुझ्या जोडीला तुझी हिंमत आहे आणि त्याचा अपमान करू नकोस, जा तुझ्या या हिमतीची दाद दे आणि तुझ्या या हिमतीला आता मात्र पूर्णपणे कर, असं म्हणत इकडे आता तो सांगतो, आहे ना पायात चप्पल, काढ ती पायातली चप्पल आणि घे घे लगेच थोबड ह्याला. असं म्हटल्यावर ती जानकी पेटून उठते आणि पेटून उठलेली जानकी लगेचच आपली चप्पल काढते. चप्पल काढून त्या रिक्षेवाल्याला थोबाड थोबाड थोबडते आणि त्याला पळवून लावते. रिक्षेवाला रिक्षेतून पळून गेल्यावरती मग आता ऋषिकेश सांगायला लागतो, ज्या लोकेशनच्या बद्दल तुला बोललो होतो ना ते हेच लोकेशन आहे, कधीपासून या लोकेशनवरती येऊन मी तुझी वाट पाहतो आहे, असं आता तो म्हणायला लागतो. बरं हे सगळं चालू असताना मग आता ऋषिकेश सांगायला लागतो, हे गावकऱ्यांसाठी स्पर्धा आहे, जेणेकरून इथून गावकऱ्यांचा विकास व्हावा. गावकऱ्यांसाठी या स्पर्धा आयोजित करण्याचं कारण हे म्हणजे त्यांनी ह्या इव्हेंटमध्ये भाग घ्यावा, त्यांची भीती चेपावी, एक आणि अनेक कारणं आहेत. जानकीला ऋषिकेशचा स्वभाव खूप आवडतो, कशा पद्धतीने तो या सगळ्यामध्ये आता गावकऱ्यांचं भलं विचार करतोय किंवा गावकऱ्यांसाठी आता किती चांगलं हे करतोय असं ती विचार करते आणि ती सांगते, ठीक आहे मी तुमच्या प्रोजेक्टच्या बद्दल आता माझ्या साहेबांना बोलेन. यावरती मग आता लगेचच ऋषिकेश सांगायला लागतो, ठीक आहे ते जेव्हा बोलायचं असेल तेव्हा तुम्ही बोला, पण आत्ता घरी येणार आहात की नाही, की इथेच थांबायचा विचार आहे? यावरती जानकी म्हणते, इथे नाही. असं म्हटल्यावरती मग आता ऋषिकेश सांगायला लागतो, मग बसा गाडीवरती, तुम्हाला घरी सोडून येतो. यावरती आका रिक्षावाल्याला बोलवू त्या, असं म्हटल्यावरती जानकी थोडीशी गडबडते आणि नाही रिक्षेवाल्याला नको असं म्हणायला लागते. बरं तोपर्यंत हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आता हे रिक्षावाल्याला नको म्हटल्यावर ती जानकी ऋषिकेशच्या बाईकवरती बसते आणि ऋषिकेशच्या बाईकवरती बसून आता ऋषिकेश तिला घरापर्यंत सोडायला आलाय हे मकरंद पाहतोय. आणि त्यानंतर शांती सदन चाळीच्या इथे आता ऋषिकेशने तिला सोडलेलं आहे. तिकडे सोडल्यावर ती जानकी आतमध्ये चालायला लागते, पण त्याच वेळेला ऋषिकेश तिला आता काहीतरी बोलतो आणि त्यानंतर जानकी म्हणते, हळूहळू ऋषिकेश हॉर्न वाजवतोय, हॉर्न वाजवतोय. त्यावरती जानकी विचार करते, नाही काही झालं तरी सुद्धा मला याला सॉरी म्हणायला पाहिजे, म्हणजे याला thank you सुद्धा म्हटलं पाहिजे, यांनी माझी मदत केलेली आहे असं आता ती विचार करायला लागते. आणि ती आता thank you म्हणण्यासाठी मागे वळते आणि ती सांगते, खरंच तुम्ही माझी जी काही मदत केलीत ना त्या रिक्षेवाल्याला आता इकडे धडा शिकवण्यासाठी, त्यासाठी खरंच तुमचे जितके आभार मानू तितके कमी आहेत, thank you so much. यावरती ऋषिकेश म्हणायला लागतो, अरे बापरे. आणि ऋषिकेश जोराजोरात हॉर्न वाजवायला लागतो. ज्या वेळेला ऋषिकेश हॉर्न वाजवतो आणि त्यावेळेला इकडे आता जानकी सांगते, हळूहळू रात्रीच्या वेळेला उठतील सगळे.
त्यावरती ऋषिकेश म्हणतो, नाही नाही, म्हणजे तुझ्यासारख्या तिखट मुलीच्या तोंडून आता हे सगळं ऐकलं ना, हे काही मला कळतच नाहीये. म्हणजे आता इतकी तिखट मुलगी पण सॉरी मात्र इतकी गोड बोलते. असं म्हटल्यावर ती जानकी सांगते, तुम्ही शांत बसा आधी, तुम्ही हळू करा, आधी आवाज कमी करा. असं म्हणत ती आता आवाज कमी करायला लागते. कोणी उठलं तर बकर. बरं, हे सगळं मकरंद पाहतोय आणि मकरंदला इतका राग आलाय प्रेक्षकांनो. जानकी, तू हे चांगलं नाही केलंस, मी तुला सोडणार नाहीये, तू या माणसाच्या बाईकवरती बसायला नको होतंस. रात्रीच्या वेळेला मकरंदचा राग अनावर झालाय. इकडे जानकी ऋषिकेश हसून बोलतायत, हे पण त्याला सहन होत नाहीये. या दोघांच्या मध्ये मैत्री होऊ घातलेली आहे, हे पण त्याला सहन होत नाहीये आणि त्यामुळे आता इकडे तो खूपच अस्वस्थ झालेला आहे आणि अस्वस्थ होऊन आता तो इकडे खूपच चिडचिड चिडचिड करत आहे. त्यानंतर मग आता मकरंद घरी गेलाय. घरी गेल्यावरती सुद्धा त्याच्या डोक्यामध्ये तोच विचार चालू आहे. बरं, हे सगळं चालू असताना ज्यांच्या प्रधान काकांच्या घरामध्ये जानकी राहते आहे, तर त्यांची मुलगी पूजा बाहेर आलेली आहे. ही तीच मुलगी आहे जिला पाहण्यासाठी आता म्हणजे तिला पाहण्यासाठी मुलगा आलेला असतो, पण तिचं मात्र एका वेगळ्याच मुलासोबत अफेअर आहे. जानकी नेमकी आता घराच्या बाहेर असते आणि ती आत चाललेली असताना ती पूजाला अशी लपून छपून बाहेर आलेली पाहते आणि तिलाच कळत नाही की ही पूजा इथे काय करते. त्यानंतर ती लपून छपून पाहते तर पूजा एका मुलाला भेटायला गेलेली आहे. मुलगा तिला मिठी मारतोय आणि कुठे होतीस, खरंच मला तुझी किती आठवण आली म्हणून सांगू, असं म्हटल्यावरती ती म्हणते, काय सांगू, माझ्या घरात तुला भेटायला बंदी आहे. यावरती तो सांगतो, 1 तास मी इथे उभा आहे आणि ती त्याला मिठी मारते. बरं, हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत लगेचच आता इकडे हे पाहते ते म्हणजे जानकी आणि त्यानंतर आणि जानकीला कळतच नाहीये की काय चाललंय, ही ही का अशी करतीये. त्याशी फोनवरती म्हणजे त्याला भेटून झाल्यावरती जानकी तिला गाठते. इकडे मकरंद घरी आलाय, जानकीच्या फोटोसोबत बोलतोय. जानकी, तू हे चांगलं नाही केलंस असं तिला खडसावून सांगतोय. म्हणजे ठीक आहे, मी तसा ओपन माइंडेड आहे, पण तो मुलगा कसा आहे काय आहे तुला माहीत नाहीये का? नाही नाही, मला हे सहन नाही होत. तू मला नॅरो माइंड म्हण काय म्हण, पण मी दुसरं कुणासोबत तुला आता पाहू शकत नाहीये, असं म्हणत तो आता खूपच चिडलेला आहे प्रेक्षकांनो. आणि तो आता तिथली काच फोडतो. काच फोडून हाताला लागले, सगळी काच खाली पडले, पण त्याला काही फरक पडत नाहीये आणि तो आता जानकीवरती वेड्यासारखं एकतर्फी प्रेम करत आहे. आणि त्यानंतर मग आता लगेचच इकडे तो सांगतोय की नाही जानकी, आणि त्यावरती तो आता खूप रागवलेला आहे. इकडे तोपर्यंत जानकी पूजाला पकडते आणि काय ग, कोण होता तो? त्यावरती ती सांगते, तुला काय करायचंय, तू या घरात पेईंग गेस्ट आहेत तर पेईंग गेस्ट सारखी राहा. यावरती जानकी म्हणते, काका काकूंना माहिती आहे का? ती म्हणते, तो तुझा बिझनेसच नाहीये. इकडे सयाजीराव खूपच चिडलेले आहेत. या ऋषिकेश एक एक करत गावकऱ्यांना आपल्या बाजूने करतोय आणि पैसे पण छापत चाललेला आहे. त्यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, मी या सगळ्याचा बदला घेईन. तोपर्यंत मग आता लगेचच इकडे सांगत आहे मकरंद जानकीला, काय माहिती तुला, तुला त्याच्याबद्दल काय माहिती आहे? जर का हा त्याचा आणि रिक्षेवाल्याचा प्लॅन असेल तर रिक्षेवाल्याने मुद्दाम तुला त्रास द्यायचा आणि त्यांनी तुला वाचवायचं. यावरती जानकी म्हणते, नाही मकरंद, तो खूप चांगला मुलगा आहे. चिडलेला मकरंद जानकीचा हात धरतो आणि हात धरून तिला आता चांगलंच धमकवायला लागतो. तितक्यात तिकडे ऋषिकेश आलेला आहे आणि तो हे सगळं पाहतो. आणि ऋषिकेश आता या सगळ्यामध्ये जानकीची कशी मदत करणार? ऋषिकेश जानकी या सगळ्यामधून एकत्र येणार का? आणि हा 12 वर्षापूर्वीचा जो काही आता भूतकाळ आपल्यासमोर दाखवला जातोय तो कधी संपणार, येणाऱ्या भागातच कळणार.